मोठी बातमी समोर येते थेट मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंनी आता शिंदे गटाला संपवण्यासाठी या नेत्यांचा पराभव करणं त्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे नेत्यांची लिस्टच आता ठाकरेंनी काढली की या नेत्यांचा पराभव करणं म्हणजे शिंदे गटाला राजकारणातून हद्दपार करणं. बघूया उद्धव ठाकरेंनी कोणकोणत्या नेत्यांना घेतले आपल्या रडारवरती आणि कोणकोणते नेते ठाकरे आता पाडण्याच्या तयारीमध्ये आहेत. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठाकरेंची ही लिस्ट ज्यांनी आता काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन या आमदारांचा पक्का कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. पहिलं नाव येते ते म्हणजे सध्या संजय राठोड. दिग्रस विधानसभेतून उद्धव ठाकरे यांना निवडून आणून त्यांना पुन्हा मंत्रिपद दिले होते. मंत्रिपद दिल्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंचे जवळचे मानले जाणारे संजय राठोड ऐनवेळी शिंदे गटासोबत गेले असल्याने आता उद्धव ठाकरे या आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत. यांना आगामी विधानसभेला जर उभे राहिले तर त्यांचा पराभव करण्यासाठी ठाकरेंनी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे संजय राठोड हे आगामी विधानसभेला दिसणार नाहीत असा सध्या ठाकरेंनी पवित्रा घेतला आहे. ज्याने ज्यांनी शिवसेनेला धोका दिला अशा नेत्यांपैकी हे एक आहेत. त्यामुळे संजय राठोड पराभूत होणार हे आता निश्चित मानलं जात आहे. दुसरं नाव येतं ते म्हणजे रामदास कदम, दापोली. रामदास कदमांनी शिवसेना सोडल्यानंतर शिंदेगटात गेल्यानंतर उद्धव ठाकरे आणि परिवारावरती अतिशय जोरदार असे आरोप केले. त्यामुळे त्यांचा पराभव करणं ठाकरेंना आता खूप महत्वाचं आहे. दादा भुसे, मालेगाव. मालेगाव विधानसभेतून दादा भुसे हे उद्धव ठाकरेंचे निष्ठावान आमदार आहेत. ठाकरेंमुळे ते तब्बल 4 वेळा त्या विधानसभेतून निवडून आले. मात्र ऐनवेळी गद्दारी करत त्यांनी शिंदेगटासोबत जाणं पसंत केल्याने आता ठाकरेंना यांना पाडणं खूप महत्वाचं झालंय. त्यामुळे अद्वैत हिरेंना उभे करून दादा भुसेंना पुन्हा विधानसभेत दिसणार नाहीत याची तजवीज ठाकरेंनी केली आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे भरत गोगावले, महाड विधानसभेतून. महाड विधानसभेतून हा चेहरा उद्धव ठाकरेंच्या अगदी जवळ होता. त्यांना आता निवडून आल्यानंतर मंत्रिपद देणं हे उद्धव ठाकरेंनी ठरवलं होतं. मात्र ऐनवेळी शिवसेना फुटली आणि त्यांनी शिंदेगटात जाणं पसंत केलं आणि आता मात्र त्यांच्या पराभवासाठी उद्धव ठाकरेंनी काँग्रेस शरद पवारांना सोबत घेऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, भरत गोगावले त्यांच्या महाडमधून पुन्हा निवडून येतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी पुढचं नाव, पुढचा आमदार आहे ते म्हणजे गुलाबराव पाटील, जळगाव. गुलाबराव पाटील वेगवेगळ्या शिवसेनेच्या शपथा खायचे, शिवसेना प्रमुखांच्या शपथा खायचे, परंतु जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा ते देखील शिंदेसोबत गेले. यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला. आता विधानसभा जवळ आली असून पुन्हा हे विधानसभेच्या रिंगणात उतरले जाणार आहेत. त्यामुळे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे तगडा उमेदवार देऊन त्यांना विधानसभेची दारे बंद करण्याचे ठरवणार आहेत. त्यामुळे यांना देखील पराभव करण्यासाठी ठाकरेंनी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे दीपक केसरकर. सध्याचे शालेय शिक्षण मंत्री असणारे दीपक केसरकर हे राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले. शिवसेनेत आल्यानंतर ठाकरेंनी पहिल्याच टर्ममध्ये त्यांना मंत्रिपद दिलं, परंतु त्यांनी मात्र ठाकरेंचा विश्वासघात करत शिंदे गटासोबत जाणं पसंत केलंय. या अशा कारणामुळे आता उद्धव ठाकरे या नेत्यांना घरी बसवण्यासाठी खूप मोठी व्यूहरचना आखत आहेत की केसरकर यांचा पराभव करण्यासाठी भाजपचाच एक मोठा नेता ठाकरेंच्या गळाला लागल्याची सध्या कोकणात महत्वाची बातमी आहे. त्यामुळे दीपक केसरकर आगामी विधानसभेमध्ये ते पडणार हे आता निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे तानाजी सावंत, सध्याचे असणारे आरोग्यमंत्री. परांडा धाराशिव या विधानसभा मतदारसंघातून येणारे तानाजी सावंत यांना आता त्यांच्या मतदारसंघात चितपट करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी राहुल भैया मोटे, ज्ञानेश्वर पाटील या दोघांना एकत्र राहण्याचे आदेश दिले आहेत आणि आगामी काळात तानाजी सावंतांचा पराभव कसा होईल या दृष्टीनं कामं करण्यासाठी त्यांना सांगितलं आहे. त्यामुळे तानाजी सावंत आगामी विधानसभेला उभे राहिल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन काम करणार आहेत. त्यामुळे इथेही देखील पराभव निश्चित मानला जात आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे अर्जुन खोतकर. जालन्यातून उद्धव ठाकरेंनी निवडून आल्यानंतर यांना पहिल्याच टर्ममध्ये सध्या मंत्रीपद दिलं. ठाकरेंनी मोठमोठी त्यांना कामे दिली, परंतु ऐनवेळी शिंदेसोबत जाणं त्यांनी पसंत केल्यामुळे उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का बसला होता. परंतु आगामी काळात ते विधानसभेला कसे पडतील यासाठी आता शिंदे गट आणि भाजप देखील व्यूहरचना आखत आहे. त्यामुळे ठाकरेंना आयतं कुले सापडला असून आगामी काळात अर्जुन खोतकर यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे शंभूराज देसाई. पाटण विधानसभेतून पाटणकरांना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंनी आता शंभूराज देसाई यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. उद्धव ठाकरेंवरती अतिशय खालच्या भाषेत टीका करणारे शंभूराज देसाई यांना मात्र आगामी विधानसभा खूप जड जाईल असं सांगितलं जात आहे. तेथील राजकीय जाणकार मत व्यक्त करत आहेत की शंभूराज देसाई यांचा पराभव निश्चित होऊ शकतो. फक्त शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे हे मंत्री देखील पराभव होतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे संजय शिरसाट, संभाजीनगर. संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांच्या विरोधात उद्धव ठाकरे आक्रमक झाले आहेत. उद्धव ठाकरे यांची आजच या मतदारसंघामध्ये खूप मोठी सभा आहे. त्या मतदारसंघातून दोन मोठे नेते ठाकरेंच्या गळा लागल्यामुळे सध्या संजय शिरसाट यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. तेथील जाणकारांच्या मताने आता संजय शिरसाट निवडून येणं खूपच अवघड झालंय असं म्हटलं जात आहे. त्यामुळे यांचा पराभव निश्चित आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे संजय गायकवाड, बुलढाणा. आपल्या वेगवेगळ्या वक्तव्यांवरती चर्चेमध्ये असणारे संजय गायकवाड आता त्यांना त्यांच्याच मतदारसंघात बांधून ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. शरद पवारांना जवळ घेऊन आता उद्धव ठाकरे या नेत्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी सरसावले आहेत. संजय गायकवाड प्रत्येक वेळी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका टिप्पणी करतात. त्यामुळे यांना मात्र मातोश्रीची दारे आता कायमची बंद करण्याचे उद्धव ठाकरेंनी सांगितले आहे. त्यामुळे यांचा पराभव या भागात करण्यासाठी ठाकरेंनी शरद पवारांना सोबत घेऊन इथे नवीन युवा उमेदवार देण्याचं ठरवलं आहे.
मित्रांनो, आपणास काय वाटते, शिंदे गटाला राजकारणातून हद्दपार करण्यासाठी उद्धव ठाकरे या नेत्यांचा पराभव निश्चित करतील का? आपणही सांगा, आपणास काय वाटते, अजून शिंदे गटातील कोणत्या नेत्यांचा पराभव ठाकरेंनी करायला हवा? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.